भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर अर्वाच्य भाषेमध्ये जहरी टीका केली होती. जयंत पाटलांवर बोलताना पडळकर यांची जीभ घसरलेली. सांगलीच्या जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्या प्रकरणावरून करण्यात आलेल्या आरोपांच्या निषेधार्थ गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जतमध्ये जयंत पाटलांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. यावेळी जयंत पाटलांवर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली. तर गोपीचंद पडळकर यांनी नेमकी काय टीका केलेली होती ऐकूयात.
काही नेते मंडळींनी सुरू केलं आहे त्याच्या.
तुझ्यासारखी नाही, तू राजाराम पाटला मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका, बोलता आम्हालाही येतं. राजकारणात काही शाब्दिक मर्यादा, काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात, याचं भान आत्तापर्यंत आम्ही ठेवलंय. बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी, किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी. हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.
तर ज्या प्रकरणावरून गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर टीका केलेली होती ते प्रकरण नेमकं काय पाहूयात. जत पंचायत समितीमधील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा मृत्यू झालाय. कृष्णा नदीमध्ये अवधूत वडार यांचा मृतदेह आढळला. घातपात असल्याचा वडार कुटुंबियांचा आरोप आहे. बिलं काढण्यासाठी पडळकर स्वीय सहाय्यकांसह अधिकाऱ्यांनी मानसिक छळ केल्याचा आरोप आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या सहाय्यकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. कंत्राटदार आत्महत्या प्रकरणी जयंत पाटलांनी अडकवल्याचा आरोप पडळकरांनी केला आहे. तर याच प्रकरणावरून गोपीचंद पडळकर यांनी निषेध व्यक्त करत जयंत पाटलांवर या अर्वाच्य भाषेमध्ये टीका केलेली आहे आणि या टीकेवरून आता राज्यभरामध्ये पडसाद उमटताना दिसत आहेत. sharad pawar यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना फोन करून अशा प्रकारची गलिच्छ भाषा वापरणं हे योग्य नसल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. तर अनेक भागांठिकाणी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं देखील केलेली आहेत. त्यामुळे आता जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर हे आमने सामने आल्याचं दिसतंय. तर जयंत पाटलांवर टीका करताना पडळकरांची जीभ घसरलेली आहे.
Zee 24 Taas.